Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
त्याच्या भाषणाची शेवटची जी दहा सेकंद पंधरा सेकंद आहेत ना, ते नीट ऐका. लावा. मग शिंदेने त्याला काहीतरी डोळा मारला का काहीतरी केलं की दाढीवरनं हात फिरवला. या निवडणूक आयोगाला आम्ही पण तेच सांगतोय, तुम्ही सत्ताधाऱ्यांचे गुलाम नाही आहात. त्यावेळेला आता जे मी बोलतोय तेच गोष्ट बोलत होते. सत्तेमध्ये ज्यावेळेला वेगळे असतात आणि ही आता सत्तेतले ज्यावेळेला विरोधी पक्षामध्ये होते त्यावेळेला काय बोलले. माझ्याकडे एक नरेंद्र मोदींचं माझ्याकडे एक भाषण आहे आसाममधलं. त्याच्या भाषणाची शेवटची जी दहा सेकंद पंधरा सेकंद आहेत ना, ते नीट ऐका. लावा.
मैं आज सार्वजनिक रूप से मैं आज आसनसोल की सभा में सार्वजनिक रूप से भारत के इलेक्शन कमीशन को गंभीर शिकायत कर रहा हूं और मैं चाहूंगा अगर इलेक्शन कमीशन एक एम्पायर के नाते निष्पक्ष भाव से आने वाले दो दौर के चुनाव कराने की हिम्मत रखता है तो मेरी बात को इलेक्शन कमीशन ध्यान से सुने. इतने ज्यादा हक है तो आप करते क्यों नहीं हो? क्या इरादा है आपका? और मेरी इस बात से भी इलेक्शन को बुरा लगता है, कमीशन को, तो एक और केस ठोकने की आपको इजाजत है, लेकिन निष्पक्ष चुनाव कराना ये आपकी जिम्मेवारी है. किस सरकार ने आपको बिठाया, कौन आपके मालिक है, उसके आधार पर इलेक्शन कमीशन काम नहीं कर सकता है. मैं बहुत गंभीर आरोप लगा रहा हूं. भाइयों बहनों, लोकतंत्र ऐसे नहीं चलता है. मैं जानता हूं तीस तारीख के चुनाव में कितना रिगिंग हुआ है. यही खेल चलता रहेगा क्या?
मी काय वेगळं बोलतोय? त्यावेळेला ते गुजरातचे मुख्यमंत्री होते, त्यावेळेस त्यांचं भाषण आहे. आज ते स्वतः पंतप्रधान आहेत. आम्ही काय वेगळं बोलतोय? की सत्ताधाऱ्यांचे, या निवडणूक आयोगाला आम्ही पण तेच सांगतोय, तुम्ही सत्ताधाऱ्यांचे गुलाम नाही आहात. नरेंद्र मोदीजी त्यावेळेला म्हणत होते की तुम्ही सत्ताधाऱ्यांचे गुलाम नाही आहात, आम्ही आज तेच म्हणतोय. आणि ह्याची हिंमत पर्यंत कुठपर्यंत गेली आता इथे महाराष्ट्रामध्ये? सत्ताधारी पक्षाचा आमदार स्वतः सांगतो की मी माझ्या निवडणुकीला वीस हजार मतं बाहेरून आणली, जाहीररित्या भाषणामध्ये बोलतो. पैठणचे आमदार आहेत भुमरे म्हणून, त्या दिवशी त्यांनी भाषण केलं आणि त्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं. मग शिंदेनी त्याला काहीतरी डोळा मारला का काहीतरी केलं की दाढीवरनं हात फिरवला, मग लगेच तो बोलला नाही नाही, जे बाहेर गेले होते स्थलांतरित होते त्यांना मी आणलं. बघा तुम्ही तुमचंच बघा,
पैठणचे आमदार विलास बापू भुमरे यांनी भाषणामध्ये भाषणामध्ये बोलताना त्यांनी विधानसभा निवडणुकीत वीस हजार मतदार हे बाहेरून आणले असं सांगितलं. मात्र शिंदे यांनी इशारा करताच विलास भुमरेंनी सारवासारव केली. मतदान बाहेरून आणलं म्हणजेच स्थलांतरित मतदार होते, त्यांना मतदान करण्यासाठी विधानसभेच्या वेळी आणलं असा खुलासा किंवा सारवासारव त्यांनी केली. त्यानंतर सभागृहामध्ये एकच हशा पिकला.
विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जवळपास वीस हजार मतदान हे निवडणुकीच्या टायमावर मी बाहेरून साहेब वीस हजार मतदान आणलं आणि त्या निवडणुकीत मला त्या मतदानाचा शंभर टक्के फायदा आला. दहा जणांना तिकीट मिळणार नाही, सर्वजण त्या पदाचे उमेदवाराचे कॅपेबल असतात, बाहेर होतो त्यांना. माझ्या मतदारसंघातलं वीस हजार मतदान हे बाहेर स्थलांतरित झाले होते, त्या लोकांना मी मतदानाच्या दिवशी घेऊन आलो साहेब.
बेधडक सत्ताधारी पक्षातले आमदार तुमच्या नाकावर टिचून बोलतायत. महाराष्ट्रातल्या सगळ्या मतदारांचा अपमान हे भर व्यासपीठावरती करतायत की आम्ही वीस हजार मतदान बाहेरून आणलं. प्रत्येकाने सांगले आहेत, त्यातनंच सत्ता उभी राहिली.
ही त्यांचीच माणसं बोलतायत. आणि निवडणूक आयोगामध्ये घोळ आहे, निवडणूक आयोगाच्या यादीमध्ये घोळ आहे, हे बोलणारे कोण आहेत आता? आम्ही तर आहोत. मी अजून तीन व्हिडिओ आणले. एक आहे satish Chavan, अजित पवार गट. दुसरे आहेत संजय गायकवाड, एकनाथ शिंदे गट. आणि तिसरे आहेत manda Mhatre, हे भाजपचे आहेत. हे तिघेही आमदार आहेत, तिघेही आमदार आहेत. हे तिघेही काय बोलतात ते ऐका.
दरम्यान या सगळ्या संदर्भात सत्ताधारी आमदारांनी नेमकं काय म्हटलंय बघूयात.
गंगापूर विधानसभा मतदारसंघात जवळपास छत्तीस हजार नावे दुबार आलेली आहेत. खरं तर मतदार याद्यांपासून ते निवडणूक निकाल लागेपर्यंत सगळे काम पारदर्शकपणे पार पडण्याचं काम हे निवडणूक आयोगानं करणं अपेक्षित आहे. त्यांच्या डिप्टीला महसूल खात्याची मशिनरी असते, परंतु ही दुबार नावे शोधण्याचं काम हे राजकीय पक्षाचे कार्यकर्ते करू लागले. विशेषतः रांजणगाव शेणपुंजी सारख्या वसाहतीमध्ये मोठ्या संख्येने मतदारांची दुबार नावे आली. मयत झालेल्या एक प्रसिद्ध व्यक्ती आहे, माजी पंचायत समिती सदस्य गंगापूर, मयत होऊन तेरा वर्षे झाले. नाव आहे लोकरे रघुनाथ रखमा रखमाजी, अजूनही नाव मतदार यादीत आहे. असे हजारो मयतांचे नाव या मतदार यादीत आहेत.
बघा, मी बुलढाण्यामध्ये जवळपास कलेक्टर साहेबांना चार हजार डबलची नावं ही बोगस असल्याचं आम्ही कळवलेलं आहे, लेखी कळवलेलं आहे. काल महाराष्ट्र राज्याचे निवडणूक आयोग दिनेश वाघवणे साहेबांना मी फोन केला की अशा प्रकारचे बोगस नावं आहे आणि काही तीस तीस वर्षापासूनचे लोक इथे राहून गेलेत, अधिकारी राहून गेलेत, त्यांचे देखील नावं तसेच आहेत आणि मृत्यू झालेले देखील. हा आकडा जिल्ह्यात जर विचार केला तर लाखापेक्षा अधिक हा आकडा आहे आकडा आहे. आणि निवडणूक आयोग म्हणतो नाव काढू नका, काढू नका. अरे ही जी डबल डबल नाव ही तुम्ही काय काढत नाही? असा कोणता या भारताचा कायदा आहे, कोणतं संविधान असतं की असे बोगस नावं तुम्ही कायम ठेवतात? मृत्यू पावलेल्यांची नावं तुम्ही टाकत नाही. पंचवीस जुलैला तुम्ही सांगितलं की नाव काढू पण नका आणि पण टाकू नका. कालपर्यंत जे मुलं तरुण झाले, वयात आले, ज्यांना मतदानाचा अधिकार प्राप्त झाला, तुम्ही त्यांचा अधिकार हिसकून घेत नाहीये का?
गेले पंधरा वीस वर्ष जवळजवळ मी सातत्याने ही दुबार नावं असतील किंवा बोगस नावं असतील यासाठी मी कलेक्टर असतील, निवडणूक अधिकारी असतील यांच्याकडे प्रयत्न करत होते. ही ठराविक लोक असतात, ती पैसे घेऊन नोंदणी तर करतातच करतात आणि लोक इकडनं तिकडनं गावाकडनं आणून सकाळ सकाळ ते मतदान करूनही ते जातात, त्यामुळे उमेदवाराला त्याचा फटका बसू शकतो.
हे सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत बरं का. आणि सत्ताधारी पक्षाचे आमदार असून देखील हे सांगतायत की बोगस मतदार भरलेले आहेत याद्यांमध्ये.